नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी निघालेलो आहे शाळांना आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे नवीन एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन टॉपिक म्हणजे काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर त्या दोन टॉपिकवर मी आता हा व्हिडिओ घेऊन येत आहे. त्याच्याबद्दल तुम्ही सर्व या व्हिडिओमध्ये आला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आणि सगळ्यात पहिला टॉपिक तो म्हणजे काय, आपल्या राधाच्या पिल्लांची अपडेट. हे बघा, ही आहे राधा, बघू शकता तुम्ही. आणि तिचे दोन पिल्लं चांद आणि चांदणी तुम्हाला दाखवू इच्छितो मी. हे बघा, ही चांदणी, हिला दूध प्यायचं आहे. चांदू, तसं हिचं नाव काना ठेवायचं आहे मला, बघूया काय होतंय. तर ही आपली चांदणी आहे मित्रांनो आणि हा आहे इकडे आपला चांद. तर या पिल्लांची तुम्हाला अपडेट द्यायची होती, पिल्लं कसं काय आहे आता, कसं काय नाही, केवढे झाले, कसे झाले. तर हे बघा, असे पिल्लं आता झालेले आहे या पद्धतीचे आणि एवढे सध्या झालेले आहे. अंगावरची कांती जसून तशीच आहे. सध्या त्यांना कसल्याही प्रकारचं काहीही चालू नाही. पिंकू ग्राय वॉटर फक्त पाजतोय मी आणि कॅल्पॉन्ड गोल्ड जे आहे ते कधीमधी देतो, टाईम नाही भेटत मला द्यायला. सध्या थोडा कामाचा व्याप खूप आहे. तरीही बघू शकता तुम्ही, पिल्लं अशा पद्धतीचे झाले आहे. कमीत कमी 7-7 किलोचे पिल्लं झालेले असेल हे, 6, 7, 8 किलोचे पिल्लं. यांचं वजन करूया एक दिवस 100%. तुमचं जर 10 कमेंट जरी आल्या की पिल्लांचं वजन करा, तर मी 100% वजन पिल्लांचं करणार. तर हे बघा, हे असले पिल्लं झालेले आहे. आता इथून पुढे त्यांना एवढ्या 8 दिवसामध्ये चारा खायला लागतील. तर चारा खायला लागल्यानंतर आपण त्यांना खुराक चालू करणार. तर खुराक वगैरे कसा चालू करायचा, काय कोणता खुराक द्यायचा, तर त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येणार. तर त्याच्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन पिल्लांचं कसं संगोपन करायचं ते तुम्हाला चांगलंपणे लक्षात येईल. चला तर मग काय म्हणला? <laughs> तर बघा मित्रांनो, आता दुसरी अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मला वाटतो तो म्हणजे काय, तर सगळेच विचारत होते, तर ती सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे बोकडाची खरेदी किंमत. बघा मित्रांनो, बोकड दिसत असेल तुम्हाला आणि बऱ्याचशा लोकांना विचारली होती, कोणी म्हणे 15,000 जास्तीत जास्त, कोणी म्हणे 13,000 जास्तीत जास्त, कोणी म्हणे 12 ते 15,000, कोणी म्हणे 18,000, कोणी म्हणे 25,000, कोणी म्हणे 30,000, अशा वेगवेगळ्या कमेंट आपल्याला आल्या. तर हे बिटल जातीचं पालव आहे आणि आपण आपण हे खरेदी केलेलं आहे सध्या तरी जोडीदाराकडून 17,500 रुपयामध्ये. तसं बघा, याची किंमत आहे 25,000 रुपये. 25,000 रुपये सांगायची किंमत होती, परंतु फक्त आणि फक्त घरचं नातेसंबंध असल्यामुळे 17,500 रुपयात हे आपण पालवं खरेदी केलेलं आहे. नाही तर 350 रुपये किलो ना खाटीक बकरू खरेदी करत असतो आपण. ब्रीडर, बिटल जातीचा ब्रीडर शक्यतो तुम्हाला 350 रुपये किलो ना कोणीही देत नाही मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे. 50 किलोचं पिल्लू फक्त आणि फक्त 17,500 रुपयात आपल्याला भेटलेलं आहे आणि चांगलं आहे. बऱ्याच ठिकाणी तर भेटणारही नाही तुम्हाला, एवढ्या कमी किमतीत तर कुठंच भेटत नाही मित्रांनो. 350 रुपये किलो ना चांगल्या जातीचं पिल्लू हे कुठेही मिळत नाही. तर असा हा विषय आहे. 350 रुपये किलोनं नाही घेतलं, ते आपल्याला पडलं तेवढ्यामध्ये. आपण रोखठोक त्याची किंमत 17,500 रुपये दिलेली आहे. तर किलोवर घेतलेलं नाही, आपल्याला तसं पडलं ते. तर ही गोष्ट समजून घ्या. नाही तर तुम्ही म्हणशाल, वा रंधे भैया 350 रुपये किलोनं बकरू घेतलं, मग मला वीक 400 रुपये किलोनं. तसं नाही आणि मला विकायचं पण नाही. फक्त सांभाळण्यासाठी पुढच्या वर्षीची लागवड आपल्याला चांगली यावी म्हणून या वर्षीपासून तयारी करायला हवी. तर हा बोकड आपण खरेदी केलेला आहे. खरेदी किंमत 17,500 रुपये आहे. बकरू चांगला आहे, मस्त आहे. आणि 8 महिने याचं वय आहे, 8-9 महिने काय जे असेल ते. तर अजून आदंत आहे, करील दाता तेव्हा बघू. तर खरेदी किंमत त्याची कळलेली असेल तुम्हाला. त्याच्यानंतर आता बऱ्याचशा गोष्टी या जीवनात चालू आहे. तर मी निघतो आता शाळेला, म्हणजे ट्युशनवर, आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग. तर आता पाऊस असा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, तर सगळी चिडचिड झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. आणि कोंबड्यांसाठी वातावरण एकदम बेस्ट आहे. लवकरच आपली बिझनेस सिरीज येणार आहे, जसं की तुम्हाला माहितीच आहे, RB private limited लवकरच आपण या जगामध्ये अपलोड करणार आहोत. तर RB private limited म्हणजे काय, रंधे भैया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी लवकर चालू होईल. तर सर्वांनी फक्त आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहायचं आहे. तुम्हाला नवीन नवीन बिझनेसच्या आयडिया मी देत राहणार. बाकी हे बघा आपला संकरा शंगो बघा, मस्त आहे. होंडा आहे बरं का मित्रांनो, याला शिंगा नाही, होंडा आहे. कस काय होंडा आहे कस काय नाही काही सांगता येत नाही. आज 4 महिने झाले ते तर अजून शिंग चालले नाही. मला तरी वाटतं ते होंडा असेल म्हणून 100%. बघूया, होंडा बैल पळवणार आपण सर्वप्रथम मैदानामध्ये. पहिली बार होंडा बैल पळणार. आनंदी निघल्या भाकऱ्या. मग हुडॉन आला बरं का. चला निघा निघा निघा.
आपली पुढं 1.5 वर्षाची पाट आणि तिच्या मागं 8 महिन्याचा बोकड्या. चला तर मग बोकड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ही झलक कसं काय आहे आपल्या बोकडाची. स्ट्रक्चर वगैरे सगळं बघूनच घेतलेलं आहे आपण, त्याच्यामुळं एवढं टेन्शन कोणी घ्यायचं नाही की रंधे भैया एवढा महाग बोकड घेत राहते का. महाग वगैरे काही लागला नाही, कारण बिटलचं पालो तुम्हाला 350 रुपये किलो ना कोण नाही देतो आजकाल. पण आता घरचे संबंध असल्यामुळं आपल्याला भेटलं ते विकायचं ठरलं तर आज बी 25,000त कोणी बी घेऊन जाईन आपल्याकडून त्याला, कारण लोकांना क्वालिटी माहिती काय राहते. एक आहे फक्त व्हाईट आईज नाही आहे, बाकी सगळे एकदम बिटल स्ट्रक्चर जे राहतं ते आहे. शेपूट जास्त पिरगळलेली आहे, त्याच्या मागं काही कारणं आहे लहानपणीची, असो ते सांगून फायदा नाही. बकरू एक नंबर क्वालिटीचं आहे, बेस्ट आहे, बघू शकता. चलो बाय बाय बाय.